मला ही लढाई माझ्यासाठी लढत नाहीये, माझ्यासाठी लढाई लढतच नाही, मी तुमच्यासाठी लढतोय. मगाशी तरी गीते साहेब तुम्ही एक मगाचं वाक्य राहिलं, कोणतं? त्यांनी दोन सभेमध्ये सांगितले की पुन्हा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होणारच. थांबा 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 थांबा, माझं ते स्वप्न नाहीये. मी त्याही वेळेला माझं हे स्वप्न नव्हतं आणि आताही नाही. माझी तळमळ जी आहे, जे मला दिसतंय ते मी बोलतोय. आणि इथे सुद्धा जसं मुस्लिम समाज आलेत, माझे गुजराती बांधव आहेत, जैन आहेत, आणखीन कोणी इतर समाजाचे असतील, काही बौद्ध असतील, वंचित आहेत, तर सर्वांना मी एकच सांगतोय की ही निवडणूक म्हणजे गेल्या 26 जानेवारीला ह्या कालच्या अनेकांनी मेसेज पाठवले प्रजासत्ताक दिनानिमित्त. मी काय त्यांना रिप्लाय देत बसलो नाही, पण मनात एकच प्रार्थना केली की पुढच्या वर्षी सुद्धा प्रजासत्ताक दिन येऊ दे. कारण या वेळेला जर का आपण चूक केली आणि नको ते पुन्हा निवडून दिले तर मला नाही वाटत या देशामध्ये प्रजासत्ताक दिन राहील, प्रजासत्ताकच राहणार नाही.